श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नव्या नवरीने पहिली संक्रांत वाण देताना निवडा या गोष्टी, तुम्हाला लक्ष्मी कृपा लाभेल. संक्रांतीचा सण आता अवघ्या 2 दिवसावर येऊन ठेपला आहे. हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्यदेव जेव्हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात त्या दिवसाला मकर संक्रांती किंवा उत्तरायण म्हटलं जातं. उत्तर भारतातील अनेक भागात मकर संक्रांतीचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. महिला वर्गासाठी हा महत्त्वाचा आणि आवडता सण आहे. या दिवशी महिला साज शृंगार करतात आणि एकमेकींना हळदी कुंकू देतात. या हळदी कुंकवाला वाण म्हणून कोणत्या गोष्टी द्याव्यात ज्यामुळे घरात लक्ष्मी नांदेल, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेऊयात. तर तुम्हाला पुढे जाण्याआधी हे सांगते की तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा. मकर संक्रांतीला महिला वर्ग काळी साडी घालतात. संक्रांतीला नव्या नवरीला काळी साडी आणि हलव्याच्या दागिन्यांनी साज शृंगार करतात. ही एक परंपरा आहे. तसेच महिला वर्ग सौभाग्याचं लेणं म्हणून वाण वाटतात. एकमेकांना वाण देण्याची ही परंपरा वर्षानुवर्ष चालत आली आहे. लग्नानंतरची 5 वर्षे वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू, कुंकवाच्या डब्या, कंगवा, आरसे, बांगड्या, काळे मणीसर, मेहंदी कोन इत्यादी व नंतरच्या वर्षी आपणाला हव्या असलेल्या इतर वस्तू देतात. वाण देताना प्रश्न पडतो तो वाण म्हणून काय द्यावे? आपल्या घरात लक्ष्मी कृपा राहावी आणि वाण काय द्यावे हा प्रश्न सुटावा यासाठी या गोष्टी वाण म्हणून तुम्ही देऊ शकता. या गोष्टी कोणकोणत्या आहेत आणि त्याचे महत्त्व काय, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच जाणून घेऊया. तर नंबर 1 आहे आरसा. स्त्री ही घरातील लक्ष्मी मानली जाते आणि आरसा हे सौंदर्याचं प्रतीक आहे. या आरशात पाहून लक्ष्मीसारखं सौंदर्य लाभावं असा साज शृंगार महिला करतात. तसेच आर्थिक संबंधित समस्या दूर करण्यासाठी घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेच्या भिंतीवर आरसा लावावा. असे म्हणतात की या दिशेला आरसा लावल्यास व्यवसायात सुरू असणाऱ्या पैशांची संबंधित समस्या दूर होतात. तसेच अचानक धनलाभाची संधीही मिळते. यामुळे सुवासिनींना वाण म्हणून तुम्ही आरसा भेटवस्तू देऊ शकता. बांगड्या. लग्नावेळी वधूच्या हातात ज्या बांगड्या घालतात त्यांना वज्रचुडा म्हणतात. हा सुद्धा लग्नामध्ये सौभाग्याचा अलंकार म्हणून वापरतात. तो चुडा हिरव्या किंवा पोपटी रंगाचा असतो. काही ठिकाणी तो लाल रंगाचा सुद्धा असतो. स्त्रियांच्या काही रोगांवर काचेच्या बांगड्यांचा चांगला उपयोग होतो. बांगड्या घातल्याने त्यांच्या चेहऱ्यावर तेज येते. आरोग्याच्या दृष्टीनेही बांगड्यांचा अनुकूल परिणाम होतो. बांगड्या घातल्यामुळे स्त्रिया आकर्षक दिसतात. धार्मिक मान्यतेनुसार ज्या विवाहित महिला बांगड्या घालतात त्यांच्या पतीचे वय वाढते.
ज्या ठिकाणी महिलांच्या हातातील बांगड्यांचा आवाज राहतो त्या ठिकाणी देवी देवतांची विशेष कृपा राहते. आपल्या संस्कृतीत देवीलाही हिरवा चुडा चढवला जातो, म्हणून तुम्ही सुवासिनींना बांगड्या भेट देऊ शकता. यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहील असे सांगितले जाते. कुंकू आणि सिंदूर. लग्न झालेल्या स्त्रीसाठी कुंकू हा सौभाग्य अलंकार मानला आहे. उत्तर भारतात कुंकवापेक्षाही भांग भरण्याला अधिक महत्त्व आहे. भांगात सिंदूर भरणे हे सौभाग्याचं लक्षण आहे. कुंकू लावताना भ्रूमध्य आणि आज्ञाचक्र यावर दाब दिला जातो आणि तेथील बिंदू दाबले जाऊन चेहऱ्याच्या स्नायूंना रक्तपुरवठा चांगला होतो. कुंकवामुळे वाईट शक्तींना आज्ञाचक्रातून शरीरात शिरायला अडथळा निर्माण होतो. कुंकू हे शक्तिस्वरूप आहे. यामुळे सुवासिनींना वाण म्हणून कुंकवाची डब्बी किंवा सिंदूर भेट देणं शुभ ठरेल. तुळशीचं रोप. अनेक धार्मिक कार्यामध्ये तुळशीला खूप महत्त्व आहे. तुळशी विवाहानंतरच लग्न कार्याला सुरुवात होते. यामुळे घराच्या अंगणात तुळस असतेच असते. शास्त्रानुसार घरासमोर तुळस असल्यास रोज तिची पूजा करावी. संध्याकाळी तिच्यासमोर दिवा लावावा. तुळशीच्या झाडामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते, त्यामुळे घरात सुख शांतीचा वास असतो. तुळशीमध्ये अनेक औषधीय गुणही आहेत. तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने रोगप्रतिकारक क्षमता वाढते. यामुळे वाण म्हणून तुम्ही सुवासिनींना तुळशीचं रोप देखील देऊ शकता. यामुळे तुमच्या घरावरील लक्ष्मी कृपा राहील. तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.